नमस्कार, वास्तव मराठी न्यूजमध्ये मी उमेश भटकर आपलं स्वागत करतो. पाहूया आजची एक विशेष बातमी. अवैध उत्खननामुळे दिग्रस शहराभोवतीच्या नैसर्गिक टेकड्या पोखरल्या, संबंधित प्रशासन कुंभकर्णी झोपेत. दिग्रस शहराभोवती अवैध नैसर्गिक टेकड्या पोखरल्या आहे, त्यामुळे शासनाचा लाखोचा महसूल बुडत असून त्यासंबंधी स्थानिक प्रशासन मात्र डोळ्यावर पट्टी बांधून अनदेखी करत असल्याची चर्चा दिग्रस शहरात होत आहे. सदर अवैध उत्खननात संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कडक कारवाई करणे गरजेचे आहे. लक्ष्मण टेगाळे, पुरुषोत्तम कुडवेसह मी उमेश भटकर, Vastavmarathinews, दिग्रस, यवतमाळ. आमच्या नवनवीन पुढील बातम्यांच्या अपडेटसाठी आत्ताच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.